की राजा एक पर्याय आहे, तुम्ही या मृत्यूलोकामध्ये पुत्र कामेष्टी यज्ञ करा. तो कसा करा, कशा पद्धतीने करायला पाहिजे, ही सगळी माहिती दिली. त्या यज्ञाला एका ऋषीला बोलवायचं आहे. त्या ऋषीचं नाव आहे शृंग ऋषी. पण तो त्याचे वडील फार ताप तापशी आहेत, विभांडक ऋषी. तिथं त्याला आणायचं नियोजन केलं. काही अप्सरा पाठवल्या गेल्या, तिथून त्याला कसा तरी अयोध्येमध्ये आणला गेला. थोडक्यात सांगतो, वडील जाग्यावर नव्हते विभांडक ऋषी. आल्यानंतर विचारलं की आपला मुलगा कुठं दिसत नाही, कदाचित कुठं पळून गेला की काय. अंतर्ज्ञानानं बघितलं तर राजा दशरथ अयोध्येमध्ये घेऊन गेलेला आहे. लगेच क्रोधायमान होऊन विभांडक ऋषी अयोध्येमध्ये शिरलेला आहे. शिरल्यानंतर तिथं यज्ञाची सगळी तयारी केली जात होती, कारण पुत्र प्राप्ती होण्यासाठी यज्ञ चालू होता. पण यज्ञ हा शृंग ऋषीच्या हस्ते करायचा होता. पण सत्यनारायणाच्या पूजेला बसताना सुद्धा एकटा माणूस बसू शकत नाही, जोडी लागते. म्हणून त्या शृंग ऋषीचं लग्न करावं लागलं. आता अचानक लग्न करायच्या वेळा मुलगी कुठली, तर त्यांच्या मित्राची शंतनू नावाच्या राजाची मुलगी शांता नावाची मुलगी शांता ही त्या शृंग ऋषीला दिली. दोघांचं लग्न झालं. यज्ञ संपत आलेला आहे. तेवढ्यामध्ये आपल्या मुलग्याचा शोध घेत विभांडक ऋषी आले. विभांडका क्रोध आला असे भितरी अयोध्या भितरी जाता झाला. नामदेवांचं वर्णन आहे, सुंदर आहे अभंग बघा कधीतरी. आणि मात्र तिथं बघितल्यानंतर आपली सून आणि मुलगा बघितल्यानंतर विभांडक ऋषींना सुद्धा आनंद झाला. वशिष्ठ मुनी बाजूला बसले होते. त्या यज्ञातून यज्ञनारायण प्रकट झाला, प्रसाद दिला वशिष्ठांच्याकडे. आणि वशिष्ठांनी सांगितलं, राजा धर्मशास्त्राप्रमाणे राणींना हा प्रसाद खायला द्या. तिन्ही राणी यज्ञकुंडाच्या सभोवती उभ्या होत्या. आणि राजानं काय केलं, तो प्रसाद तीन विभागणी केलेला प्रसाद पहिला कौशल्याला दिला, सुमित्राला दिला आणि तिसरा कोणाला दिला. पण तिथं विघ्न झालं. मी प्रमाण सांगितलं नाही. विघ्न असं झालं की मी सुंदर आहे, मी लाडकी असताना पहिल्यांदा प्रसाद कोणाला द्यायला पाहिजे होता, असं कोण म्हटलं, कैकेयी. आणि रुसली. आणि रुसल्यानंतर ते लाईनमधून ती अशी मागे फिरली. प्रसाद तसाच आहे हातामध्ये. ती मागं काय फिरली, अशी इकडे तिकडे बावरा बावरा चालली. तेवढ्यामध्ये काय केलं की तो उघडा असलेला प्रसाद एक घार आले आणि घारीने उचलून नेला. पिंड घारीने झडपिला. कारण पुढं बरंच कार्य होतं ना. इकडे ती माता बसली होती तपश्चर्याला, तुझा ऐसा व्हावा पुत्र शंकरासारखा.
मुलीच्या तपासाठी.
त्यांचा जन्म सहा दिवसांनी. तो प्रसाद न्यायला परत विघ्न उत्पन्न झालं. वशिष्ठ म्हणजे आता काय करायचं? पण एक पर्याय आहे, हा प्रसाद दोघींच्यातला आहे ना, त्याच्या अर्धा अर्धा भाग करा आणि परत कैकेयीला द्या. समजूत काढले, तो प्रसादला अर्धा अर्धा भाग काढला. जुने लोक सांगायचे ते राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न हे अर्ध्या पिंडाचे, म्हणजे अर्ध्या प्रसादाचे, आणि पूर्ण प्रसादाचा कोण असेल तो अर्धा अर्धा भाग काढला, तो पूर्ण भाग झाला, तो परत कैकेयीला दिला, तो भक्षण केला, तो तिकडं पहिला भाग गेला. हे सगळं झालं, तो प्रसाद ग्रहण केला आणि ग्रहण केल्यानंतर वशिष्ठाने सांगितलं, कुलगुरु वशिष्ठ सांगे नरप्रवरा, असती गरोदर तुझी या कांता, धर्म आयशे शास्त्र पुसावे डोहाळे, त्यांचे पुरवावे. पुढे दिवस गेले, सांगितलं डोहाळे पुरवणं हे आपलं कर्तव्य आहे, तेव्हा तुम्ही प्रत्येक बाईला जाऊन विचारा की तुला डोहाळे कसले लागतात. आता कसले कसले डोहाळे लागतात ते सांगायला मला वाटतं पूर्ण आठ तास लागतात. कुणाला म्हणजे ते कल्पनेच्या पलीकडचे डोहाळे लागतात, काय काय बायका कल्पनेच्या पलीकडचे. आणि इथे सुद्धा तसंच प्रसंग घडलेला आहे. दशरथ राजाला वशिष्ठाने सांगितलं, दशरथ राजाने जायची तयारी केली, पण जाताना एक गोष्ट लक्षात आली की पहिल्यांदा विघ्न उत्पन्न झालेला आहे, तेव्हा आता परत विघ्न उत्पन्न होऊ नये म्हणून म्हणले आता काय नाही, आता आपण कुणाकडे जायचं, कौशल्याकडे जायचं नाही नियमाप्रमाणे कैकेयीकडे जाऊया, म्हणजे परत आणि विघ्न उत्पन्न व्हायला नको. म्हणून दशरथ राजा कैकेयीच्या महालामध्ये गेले. कुलगुरू वशिष्ठ सांगे नरप्रवरा असते तुझ्या कांता. त्यावेळेला आतमध्ये गेल्यानंतर मंचकावरती कैकेयी बसली होती. राजाला बघितलं आणि तिला उठायला पाहिजे होती पण उठली नाही. ती काय केली, त्या मंचकावरती झोपी गेली. मन नामदेवरायाने एवढं सुंदर वर्णन केलं ना, तिघीसाठी तीन विशेषण दिलेले आहेत बघा. अभंग बघा नंतर. पापीने हा शब्द कैकेला वापरला, पतिव्रता हा शब्द सुमित्रेला वापरला, आणि अगदी प्रेमाचा शब्द वेला हा शब्द कौशल्यासाठी वापरला. ते काय डोहाळे लागले सांग. रे म्हणे माझा ऐसे वाटत असे जेव्हा कनिष्ठ ज्येष्ठाशी झाडावे दुरित कंतराने माझ्या मुलग्याला राज्य द्यावं. मोठ्यानं वनामध्ये जावं, डोहाळे डोहाळे, आणि बारक्याला म्हणजे माझ्या मुलग्याला राज्य.
राज्यगादी.
बराच तिथं चर्चा झालेली आहे. मनसिती बैसती होती ती पापिनी, देखता नाही मी बोलही, रामचरण सुंदर सुंदरपणाचा अभिमान मनी त्यावनी गर्भिणी नामा म्हणे. हे सगळं झाल्यानंतर दुःख झालं राजाला, म्हणजे का? आणि तिथं सांगितलं आणि वरद राजाला, लोक नावं ठेवतील, लोक निंदा करतील, कदाचित तुम्हाला वाटलं की हे पाप लागलं, हे पाप निंदा सगळं माझ्या डोक्यावरती ठेवा, त्याला मला काय वाटणार नाही, कारण माझा मुलगा गादीवर बसेल, पण त्या मोठ्याचा समाचार सुद्धा इथं नको अयोध्येमध्ये. हे डोळे राजा काय उठणार नाही, दुःखी झाला राजा. आणि स्मृत आपल्या सुमित्राच्या मंदिरामध्ये गेला. एक जसे राजा सुमित्रा मंदिरी देखताची समोर सामोरी येती झाली. राजा येतोय असं बघितल्यानंतर राजा राणी सुमित्रा समोर आले, आरतीचं ताट घेऊनच आले, गंध धूप सगळं लावलं, मस्तकावरती पायावरती मस्तक ठेवलं. असं टाइम झालं म्हणजे अशी गडबड समजून घ्यायचं. हा, पायावरती मस्तक ठेवलं आणि ओवाळलं. दशरथ राजाने विचारलं, सुमित्रा काय डोळे तुला सांग. आणि हा सगळा सुमित्राचा भाव बघून थोडंसं दुःख विसरला कैकेयीचं. कैकेयीने जो दिलेला शब्दाचा जो मारा होता ना, आणि सांगितलं माझी एकच इच्छा आहे, वडिलांची सेवा अहर्निश. माझ्या पोटी येणारा ज्या मुलगा त्यानं आपल्या मोठ्या मुलग्याची सेवा रात्रंदिवस करावी, हीच माझी इच्छा आहे. आणि हे शब्द ऐकल्यानंतर राजाला जरा बरं वाटलं आणि कैकेयीचं दुःख थोडे. आणि शेवटी तसंच घडलं पुढे रामायणामध्ये. लक्ष्मणानं अहर्निशी सेवा केली. चौदा वर्षामध्ये झोपले नाही, अन्न नाही खाल्लं, तो भाग वेगळा आहे. पुढे तिथला तो प्रकार झाला सुमित्रा मंदिर मधला त्यामधला, आणि आता राहिला तिसरे.